बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग न्यूजनं करूयात. येत्या सोमवारी मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा पुनरुच्चार Sanjay Shirsat यांनी केला. तर महाराष्ट्रात अनेक नेत्यांचा त्यांच्या पक्षात कोंडमारा होत असल्याचं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे ठाकरे गटावर निशाणा साधलाय. दरम्यान नाराज नेते आमच्या पक्षात येणार असल्याचंही शिरसाट म्हणाले. तर आता खऱ्या अर्थानं बाळासाहेबांची Shivsena होणार असल्याचं देखील शिरसाट म्हणाले. येत्या सोमवारी मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा पुनरुच्चार Sanjay Shirsat यांनी केलाय. अनेक पक्षांचा त्यांच्या पक्षात कोंडमारा होत असल्याचा, अनेक नेत्यांचा त्यांच्या पक्षात कोंडमारा होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे ठाकरे गटावर निशाणा साधलाय.
येत्या सोमवारी राजकीय भूकंप घडणार. महाराष्ट्रामध्ये अनेक नेते जे असे आहेत जे त्यांच्या पक्षामध्ये त्यांची जी काही कोंडमारा होतोय किंवा त्यांना जो काही त्रास होतोय ते त्याबद्दल नाराजी व्यक्त करून ते आमच्याकडे येण्याच्या मनस्थितीत आहेत आणि त्याचा फैसला हा सोमवारी होणार आहे. Shivsena ही खऱ्या अर्थानं Shivsena प्रमुखांच्या विचाराची Shivsena ही महाराष्ट्रामध्ये एक खंबीरपणे आपले पाय राहून उभी राहील.